शिरूर येथील बापणा मळाजवळून जाणाऱ्या पुणे अहिल्यानगर बाह्य वळणाजवळ एका तरुणाचा धारदार शस्त्रानं आणि दगडानं ठेचून खून झाल्याची घटना घडली. ही घटना बुधवारी आठ ऑक्टोबरला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. संतोष ढोबळे असं खून झालेल्या एकवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. तरुणाचा खून कोणत्या कारणामुळे झाला याचं कारण अद्यापही समजू शकलं नसून खून करणारे हे एकमेकांचे मित्र असल्याची माहिती समोर आली. शिरूर पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू. या प्रकरणाचा अधिक तपास शिरूर पोलीस करत आहे. शिरूरमध्ये पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नसून शिरूर शहरासह तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत असल्यामुळे शिरूरचे सामाजिक ऐक्य हरवत चालले आहे की काय, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. प्रतिनिधी योगेश मारणे, पुणे प्राईम न्यूज, शिरूर.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगवे वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि निवेदन वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.